Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. लग्न सराईचे दिवस सुरू झाले आहेत. त्यात असा प्रश्न पडतो, हळदीत, लग्नात आणि रिसेप्शनला कोणती साडी घालावी? हळदीला पटकन नेसता येईल अशा पिवळ्या साड्यांचे कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडीची डिझाईन मिस करणार नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की ही yellow कलरची सिल्कची साडी, या साडीसोबत बांधणीचा ब्लाऊज दिलेला आहे आणि साडी पूर्ण प्लेन आहे. या साडीची बॉर्डर बांधणी डिझाईनमध्ये दिलेली असल्यामुळे ही साडी अजूनच आकर्षक दिसत आहे. तुम्हाला जर लेटेस्ट आणि ट्रेंडी साडी घालायला आवडत असेल तर तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीची किंमत 800 रुपये आहे. त्यानंतर ही डोला सिल्कची साडी आणि या साडीसोबत हिरव्या रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि या साडीच्या पदराला लटकन असल्यामुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसते. त्यानंतर ही विस्को जॉर्जेटची साडी, या साडीसोबत सुद्धा कॉन्ट्रास्ट रेड कलरचा ब्लाऊज दिलेला आहे. पिवळ्या साडीसोबत तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून लाल, हिरवा, मरून असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही निवडू शकता आणि या साडीची किंमत 900 रुपये आहे. आजच्या सगळ्या साड्या लेटेस्ट आणि न्यू डिझाईनमध्ये आहे आणि सगळ्या साड्यांचे फॅब्रिक वेगवेगळे आहे. त्यानंतर ही सॉफ्ट लिची सिल्कमध्ये साडी, त्यानंतर ही लेमन yellow कलरमध्ये बनारसी सिल्क साडी, या साडीची बॉर्डर पर्पल कलरमध्ये दिलेली आहे आणि साडीसोबत ब्लाऊज सुद्धा पर्पल कलरचा दिलेला आहे. ट्रेडिशनल आणि रॉयल लुकसाठी तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता आणि या साडीची किंमत 911 रुपये आहे. त्यानंतर ही सॉफ्ट सिल्क बनारसी साडी अतिशय सुंदर आहे. या संपूर्ण साडीवर गोल्ड जरी वर्क डिझाईन दिलेली आहे. या साडीच्या पदराला टसल्स असल्यामुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसते. त्यानंतर ही स्टेन सिल्कमध्ये साडी अतिशय सुंदर आहे. ही संपूर्ण साडी प्लेन असल्यामुळे आणि या साडीची काठपदर रेड कलरची असल्यामुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसत आहे. ट्रेडिशनल आणि रिच लुकसाठी तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता आणि या साडीची किंमत फक्त 546 रुपये आहे. त्यानंतर ही सिफॉनची एम्ब्रॉयडरी डिझायनर साडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही या साडीला ट्राय करू शकता आणि या साडीची किंमत 1000 रुपये आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.